महाराष्ट्र शासन राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जी गट ड आणि गट क, गट क आणि गट ड संवर्गातील जी सरळ सेवा पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली होती, तर या संदर्भात पाहू शकता नवीन जी अपडेट आलेली आहे, निवड यादी आणि प्रतीक्षा यादीची कालमर्यादा वाढवण्यात आली आहे. आरोग्य विभागांतर्गत हे परिपत्रक जे आहे काल जाहीर करण्यात आलं आहे 13 ऑगस्टला. तर या अपडेटनुसार पाहू शकता जी अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे यानुसार आरोग्य विभागाची जी पदभरती प्रक्रिया आहे, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या अंतर्गत आयुक्त आरोग्य सेवा आयुक्तालय यांच्या अंतर्गत 13 ऑगस्टला ही अपडेट देण्यात आली आहे. पाहू शकता निवड सूचीची विधिग्राह्यतेबाबत हा विषय आहे. संदर्भ सहसंचालक अर्थ आणि प्रशासन आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांच्या अंतर्गत महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या अधीनस्थ असलेल्या गट क आणि गट ड या संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता राबवण्यात आलेल्या पदभरतीच्या निवड सूचीची विधिग्राह्यता दिनांक 16 फेब्रुवारी 2025 पासून पुढे किमान 6 महिने वाढवण्यास विशेष बाब म्हणून मान्यता देण्याबाबत संदर्भातील पत्रान्वये विनंती करण्यात आली होती. त्यानुसार पाहू शकता आपणास कळवण्यात येते की सार्वजनिक आरोग्य विभाग पदभरती 2023मधील विविध संवर्गातील सदर पदभरती प्रक्रियेअंतर्गत नियुक्ती दिल्यानंतर अपात्रता, राजीनामा, रुजू न होणे इत्यादी कारणामुळे रिक्त राहिलेल्या गटकमधील 136 व गड्डमधील 53 अशा एकूण 189 रिक्त पदे भरण्याकरता निवड सूचीची विधिग्राह्यता दिनांक 16 फेब्रुवारी 2025 पासून पुढे 9 महिने पाहू शकता, म्हणजेच 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत वाढवण्यास एक वेळची विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात येत आहे. तरी त्यानुसार पुढील आवश्यक ती कार्यवाही विहित मुदतीत पूर्ण होईल याबाबत आवश्यक ती दक्षता घेणं आवश्यक आहे. म्हणजे पाहू शकता 6 महिने नसून तर 9 महिन्यासाठी ही निवड सूचीची कालमर्यादा जी आहे वाढवण्यात आली आहे, म्हणजे 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत. आता याचा अर्थ काय आहे पाहू शकता 136 गटक संवर्गातील आणि 53 गड्डमधील अशा एकूण 189 पदांसाठी जी निवडसूची आहे, निवडसूचीतील उमेदवारांनी ज्यांनी त्यांची निवड जी आहे घेतली नाही, काही कारणामुळं त्यांची कागदपत्र पडताळणी असेल त्यामध्ये ते अपात्र ठरले आहेत. त्याचबरोबर काही उमेदवार निवडसूचीसाठी म्हणजे त्यांच्या निवड यादीमधील कागदपत्र पडताळणीसाठी गैरहजर राहिले आहेत, काही अपात्र ठरले, काहींनी दुसरीकडे जॉईनिंग मिळाल्यामुळे त्यांची जी जॉईनिंग आहे ते घेतली नाही. अशामुळे पाहू शकता 136 गटकमधील आणि 53 गड्डमधील असे 189 पदे हे रिक्त आहेत आणि हे रिक्त पदे भरण्यासाठी जी प्रतीक्षा यादीमधील उमेदवार आहेत त्यांना संधी मिळणार आहे. प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांनी सुद्धा जर निवड नाकारली तर अशा वेळेला नवीन यादी, निवड यादी तयार केली जाऊ शकते, जी प्रति याच्यामध्ये गुणवत्ता यादी आहे, तर गुणवत्ता यादीमधून उमेदवारांना संधी मिळू शकते. तर अशा पद्धतीने 9 महिन्यासाठी ही निवड सूचीची कालमर्यादा जी आहे ही वाढवण्यात आली आहे. म्हणजे शेवटची तारीख ही 16 नोव्हेंबर 2025 असणार आहे. तर या पद्धतीने आरोग्य विभागाची गट क आणि गट ड संवर्गातील मेगा पदभरती संदर्भातली ही महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आली आहे. या पदभरती संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.